सामान्य विज्ञान इयत्ता आठवी स्वाध्याय पाठ दहावा पेशी व पेशीअंगके. एक. मला ओळखा. अ. ए टी पी तयार करण्याचा कारखाना आहे तंतुकणिका. आ. एकपदरी आहे पण पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवतो रिक्तिका. ई. पेशीला आधार देतो पण मी पेशीभित्तिका नाही, माझे शरीर तर जाळीसारखे आहे आंतरद्रव्य जालिका. ई. पेशींचा जणू रसायन कारखाना. वनस्पती पेशीत हरितलवक हे कारखाना म्हणता येईल. रायबोझोम हा प्रथिन संश्लेषणाचा कारखाना आहे. तंतुकणिका यालाही रसायन कारखाना म्हणता येईल, परंतु त्याला ऊर्जा निर्मिती केंद्र हे वर्णन जास्त समर्पक आहे. गॉल्गी काय हे स्रावी अंगक असल्याने त्यालाही रसायन कारखाना म्हणता येईल. उ. माझ्यामुळे तर आहेत पाने हिरवी हरितलवक. दोन. तर काय झाले असते? अ. लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या. उत्तर. जर लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या तर ऑक्सिजन वाहून नेण्याच्या ऐवजी तो वापरला गेला असता. पेशीला ऑक्सिजनचा पुरवठा झाला नसता. आ. तंतुकणिका व लवके यामध्ये फरक नसता. उत्तर. एक. तंतुकणिका पेशीतील कर्बोदके व मेदाचे विकरांच्या साहाय्याने ऊर्जा निर्माण करून साठवते, तर लवके सौर ऊर्जा शोषून तिचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर करतात. दोन. यामुळे जर तंतुकणिका व लवके यात फरक नसता तर दोन्हीपैकी एकाच प्रकारे ऊर्जा निर्मिती झाली असती. तीन. तसेच प्राण्यांमध्ये सर्व प्राणी हे लवकामुळे वेगवेगळ्या रंगाचे दिसू लागले असते. ई. गुणसूत्रावर जनुके नसती. उत्तर. एक. गुणसूत्रावरील जनुकाद्वारे सजीवांमधील जनुकीय घटक एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे वाहून नेले जातात. दोन. गुणसूत्रावर जनुके नसती तर एका पिढीची लक्षणे दुसऱ्या पिढीमध्ये दिसून आली नसती.
ई. पारपटल निवडक्षम नसते. उत्तर एक. पारपटल काही ठराविक आवश्यक पदार्थांना ये-जा करू देते व काही ठराविक अशा पदार्थांना आत प्रवेश करू देत नाही. दोन. पारपटल निवडक्षम नसते तर पाणी, क्षार व ऑक्सिजन यासारख्या उपयुक्त पदार्थाबरोबर कार्बन डायऑक्साईडसारखे पदार्थ पेशीतच राहिले असते. उ. वनस्पतीत अँथोसायनिन नसते. उत्तर. वनस्पतीत अँथोसायनिन नसते तर कोणत्याच वनस्पतीच्या भागात जांभळा किंवा निळा रंग दिसला नसता. या रंगाच्या वनस्पती दिसल्या नसत्या. तीन. आमच्यामध्ये वेगळा कोण? कारण द्या. अ. केंद्रकी, तंतुकणिका, लवके, आंतरद्रव्य जालिका. उत्तर. केंद्रकी. इतर सर्व पेशी अंगके आहेत. केंद्रकी हा केंद्रकातील एक रचना आहे. आ. डी एन ए, रायबोझोम्स, हरितलवके. उत्तर. उत्तरासाठी दोन पर्याय आहेत. एक. हरितलवके हे पेशीअंगक आहे. उरलेले दोन्ही सर्व प्रकारच्या पेशीत असतात. दोन. डी एन ए हे केंद्रकाम्ल आहे. उरलेले दोन्ही पेशी अंगके आहेत. चार. कार्ये लिहा. पेशीपटल. उत्तर. पेशीपटल हे उपयुक्त पदार्थांना ते पेशीत येऊ देते तर नको असलेल्या पदार्थांना पेशीच्या आत येण्यास मज्जाव करते. दोन. पेशीपटलामुळे पेशीतील पर्यावरण कायम राखले जाते. तीन. पेशीय भक्षण आणि पेशी उत्सर्जन ही दोन्ही कार्य पेशीपटलामुळे होतात. चार. विसरण आणि परासरण या प्रक्रिया पेशीपटलामुळे चालतात. आ. पेशीद्रव्य. उत्तर. पेशीद्रव्य हे पेशीतील रासायनिक अभिक्रिया घडण्याचे माध्यम असते. दोन. पेशीद्रव हा जेलीसारखा पदार्थ असून त्यात अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे साठवलेली असतात. तीन. पेशीच्या हालचालीसाठी देखील पेशीद्रव मदत करतो.
ई लयकारिका. उत्तर एक. पेशीतील पचनासंबंधित अनेक कार्य लयकारिका करतात. दोन. पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंना नष्ट करण्याचे कार्य लयकारिका करतात. तीन. लयकारिका या आत्मघाती पिशव्या देखील असतात. चार. उपासमारीच्या काळात लयकारिका स्वतःतील पाचक विकरे वापरते. ई रिक्तिका. उत्तर पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवण्याचे कार्य रिक्तिका करतात. दोन. चयापचय प्रक्रियेत बनलेली उत्पादिते रिक्तिकेत साठवली जातात. तीन. आदिजीव अमिबाच्या रिक्तिकेत अन्न पचनाच्या आधी साठवले जाते. चार. वनस्पती पेशीतील रिक्तिका पेशीद्रवाने भरलेल्या असल्यामुळे पेशीला ताठरता व दृढता मिळते. पाच. प्राणी पेशीतील रिक्तिका टाकाऊ पदार्थ साठवतात. उ केंद्रक. उत्तर एक. केंद्रक हा पेशीच्या सर्व कार्यावर नियंत्रण ठेवतो. दोन. पेशींच्या चयापचय आणि विभाजन यावर नियंत्रण ठेवून त्यांचे कार्य सुलभपणे चालवतो. तीन. केंद्रकात असलेल्या गुणसूत्रावर जनुके असतात. त्या जनुकाद्वारे अनुवांशिक गुणांचे संक्रमण पुढील पिढीकडे होते. पाच. माझा रंग कोणामुळे? अचूक पर्याय निवडा. अ लाल टोमॅटो, आ हिरवे पान, ई गाजर, ई जांभूळ. एक क्लोरोफिल, दोन कॅरोटीन, तीन अँथोसायनिन, चार लायकोपिन. अ लाल टोमॅटो अचूक पर्याय आहे. लायकोपिन, आ हिरवे पान अचूक पर्याय, क्लोरोफिल, ई गाजर अचूक पर्याय, कॅरोटीन आणि ई जांभूळ अचूक पर्याय आहे अँथोसायनिन.